नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय गहू नियोजन कपाशीच्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आपण आता शेतीचे दोन टप्पे केलेले आहेत. एक टप्पा आहे जिथे ऑलरेडी सरकी जिथं पानं गळून गेले होते आणि तिचं पाणी सोडल्यानंतरही तिचा उपयोग होणार नाही, अशी सरकीच्या ठिकाणी आपण गहू पेराचा प्लॅनिंग केलेला आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी बघू शकता की सरकी थोडीफार विहिरी आहे, त्या ठिकाणी आता हळू वखराच्या सहाय्याने नंतर पाणी देऊन आणि युरिया टाकून तो आणि हलकीशी फवारणी करून हे क्षेत्र मी त्यासाठी ठेवलं आहे की फरदाळ कापसाचे नंतर जर कापसाचा रेट वाढला तर असं बी व्हायला नको की फक्त गहू पेरून आणि कपाशीचं लॉस घेऊन. त्यासाठी मी जमिनीचे दोन टप्पे केले आहेत. एक टप्पा माझ्यासाठी घरी गहू पेरण्यासाठी ठेवला आहे आणि एक टप्पा म्हणजे खर्च भागण्यासाठी कपाशी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपण असेच नियोजन करावे की आपले पुढच्या आता इथे मला जर इथं पुढच्या वर्षी जर कपाशी घ्यायची असेल तर हा भाग माझ्यासाठी चांगला राहील आणि इकडे मी कपाशी न घेता पुढच्या वर्षी दुसरं पीक होईल. कारण की आता इथं जर मी रिपीट कपाशी घेतली तर इथं कपाशी तुम्हाला माहिती आहे का जे सूक्ष्म अन्नद्रव्य तयार करायला टाईम जातो जमिनीला, तो वेळ भेटत नाही. आणि लगेच आपण काय करतो, आता ही कपाशी जानेवारीच्या आसपास काढली जाईल, जानेवारी फेब्रुवारी, तर तोपर्यंत पुढच्या जे अंतर आहे त्या अंतरामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य तयार व्हायला वेळ भेटणार नाही आणि पुढच्या वर्षी कपाशीमध्ये उत्पन्न घट होईल. तर आपण असं आपला प्लॅनिंग असा नाही करता, तर आपण बघू शकता की मी दोन टप्पे केलेत. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी मी आता कपाशी होती पण त्या ठिकाणी आता मी गहू घेतो आहे. तर मित्रांनो, आपण आता आपल्या तिसऱ्या टप्प्यातले जी शेती आहे त्या शेतीमध्ये आलो आहे. आता कपाशी होती, आता तिथं कपाशी काढून आपण रोटा मारून आता गहू पेरण्याचा प्लॅनिंग करतो आहे. आता आपण मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की सध्या गहू पेरणं चालू आहे सध्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तर मित्रांनो, आता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि थंडी सुरुवात झाली, एक 15 दिवसापासून थंडी चालू झालेली आहे. तर इतका पण जास्त उशीर झालेला नाही आहे. तर ज्यांची बाजरी वगैरे ज्यांची होती शेतात त्यांची पण पेरणी आता सध्या चालू आहे. तर आपण कपाशी काढून, म्हणजे कपाशी आपली 7 मेच्या अगोदरची जी लागवड होती तर त्याच्यामुळे आपली कपाशी लवकर खाली झाली आणि आपण गहू एकदम सिजनेबल टायमाला गहू पेरतो आहे. त्याच्यामुळे गहू वाण निवडताना मी याच्यामध्ये अशी काही मला काळजी घ्यायची गरज पडली नाही की लवकर येण्यासाठी वाण पेरावं. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर उशीर होत असेल की डिसेंबरच्या आसपास जर आपण गहू पेरण्याचा आपला प्लॅनिंग असेल तर आपण लवकर येणारा वाण निवडावे. म्हणजे ऊन थंडी कमी व्हायच्या अगोदर आपला गहू वंबी पूर्ण परिपक्व होईल झालेली असेल.
बघू शकता की आता ही जी आहे सरी पद्धत आहे, आमच्याकडे जे जास्त करून हीच पद्धत जास्त वापरतात, म्हणजे पाणी द्यायला सोयीस्कर होईल. आणि छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आरी पाडल्यामुळे, छोटी आरी पाडल्यामुळे पाणी एकदम भरून चालेल. म्हणजे तुमचा कुठलाही भाग सरीमधला कुठलाही बॅग खाली राहणार नाही आणि त्याचं नुकसान होणार नाही आणि बी पूर्ण उगवण क्षमता चांगली येईल. मित्रांनो, एकरी बियाणे आता आपण 30 किलोपर्यंत पाडलं आहे आणि एकेरी पद्धत वापरली आहे, कारण ट्रॅक्टरची आणि पैसे वाचवले जातात आणि बियाण्याची संख्या एक जी एकरी पद्धत आहे याच्यामध्ये जास्त वाढून तर मग त्याच्यामध्ये आपल्याला दुहेरी पद्धत पेरायची गरज पडणार नाही आणि उगवण व्यवस्थित होईल, क्वांटिटी जी आहे बियाण्याची ती प्रॉपर पडली जाईल. आणि हे जे बॅगमध्ये जे थिरम म्हणून एक बुरशी नाशक आलेलं आहे ते आपण ध्यान करून आठवणीनं लावून घेणे गरजेचं असतं, कारण की हे बुरशीनाशक तुम्हाला मल्टिपल गोष्टीसाठी म्हणजे अनेक गोष्टीसाठी तुम्हाला हे कामं येईल. तर हे तुमच्या जे जमिनीमध्ये मुंग्या वगैरे असतात, लाल मुंग्या, तर हे गहू उगण व्हायच्या अगोदरच हे याच्यावरती अटॅक करतात. आणि दुसरी गोष्ट, जे बुरशीनाशक गरजेचं असतं ते पण यामधून भेटतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.